आणि जीवा महालेचं रक्त वाहत आहे, हिंद हिंदुत्वी रक्त वाहत आहे. अशा जीवाजी महालेंचा या ठिकाणी जयंती साजरी करत असताना सन्मान्य पदाधिकारी, नेते धनंजय आणि सर्व समाजाच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि उपस्थित इतक्या मोठ्या संख्येनं समाज बांधवांचं या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो, तुमचं वंदन करतो की महाराष्ट्राला आता येणाऱ्या काळात छत्रपती शिवाजी महाराजाचे एकनिष्ठ सेवक असलेले वीर जिवाजी महालेजीची जयंती कुठे चांगली साजरी करत असेल तर ते धाराशिव मध्ये केली जाते. आणि त्याला या उपस्थित आणि पाठीमाग खंबीरपणे उपस्थित असलेल्या या पदाधिकारी कार्यकर्त्यामुळे हा चांगला योग आलाय. मला आता धनंजयजी, किशोरजी, सगळे पदाधिकारी संघटनेचे सांगत होते की अडीचशे दुकानामध्ये आम्ही जिवाजी महाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो प्रत्येक दुकानात दाखवून लावणार आहेत. कारण होता जीवा म्हणून वाचला. बऱ्याच जणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्मातल्या व्यक्तींना घेऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलंय ह्याची कुठंतरी इतिहासात नोंद जरी असली तरी कधी कधी स्मरणशक्ती कमी झाल्यामुळं लक्षात येत नाही. हे हिंदुत्व टिकवायचं काम कुणी केलं असेल तर जीवा महाले सारख्यांनी केलंय, बाबाजी प्रभू देशपांडेंनी केलंय, वेगवेगळ्या समाज बांधवांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मरण करत असताना, त्यांचं नाम स्मरण करत असताना प्रत्येक क्षणाला वीर जीवा महालेंचं हे नाम स्मरण व्हायला पाहिजे. कारण स्वतःवर वार घेऊन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय माननीय जे काही सांगता येईल असे छत्रपती शिवाजी महाराजाचा वाचवायचं काम यांनी केलंय. बांधवांना विनंती करतो, येणाऱ्या काळात त्यांनी ज्या एकनिष्ठेनं, प्रामाणिकतेनं समाजाप्रती निष्ठा ठेवून काम केलंय असंच काम आपल्या माध्यमातून सुद्धा होईल हा आशावाद निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा एकनिष्ठ सेवक, प्रामाणिक माणूस, ज्यांच्यामुळं धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज राहिले, अशा शिवाजी शिवा महालेंना जीवा महालेंच्या समोर नतमस्तक होऊन परत एकदा या जयंतीच्या सर्व समाज बांधवाला शुभेच्छा देतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
बोलतो बोलतो. आजच्या या जीवा महाले यांच्या जयंतीनिमित्त जमलेले सर्व नेते मंडळी, समाज बांधव आणि हिंदुत्ववादी सर्व कार्यकर्ते, जीवा महालेची जयंती धनंजय राऊतनं दोन चार वर्षापासून चालू केलेली आहे. ही जयंती साजरी करत असताना उस्मानाच्या मध्यवर्ती शिवजयंतीचं अध्यक्षपद आम्ही धनंजय राऊतला दिलं आणि धनंजय राऊतनं शिवजयंतीचं अध्यक्षपद एक महानाट्य उस्मानातला आणून मोठ्या प्रमाणामध्ये ती शिवजयंती साजरी केली. आणि आमच्या लक्षात आलं की जीवा महालेचं रक्त आपल्यात आहेच, पण जास्त धनंजय राऊतच्या अंगात आहे. आणि ही जयंती साजरी करत असताना मी धनंजय राऊतला शब्द दिलाय, कुठलीही मदत न घेता आपण जागा निवडू आणि जीवा महालेचा या उस्मानाबाद शहरात पुतळा उभा करू. आणि ते पुतळा उभा करत असताना त्याचा मागचा उद्देश आहे की निष्ठा आपल्या धन्यावर, आपल्या नेत्यावर, आपल्या राजावर आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम करणारे जी माणसं होते त्याच्यामध्ये जीवा महाले होते. आणि त्याच्यामुळं या शहरात पुतळा उभा करायचा आपल्याला. मध्ये मला किशोरने सांगितलं की फोटो लावला पाहिजे दुकानात. माझं मत असं आहे की तुमच्याच दुकानात फोटो असावा असं काय नाही. ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला जातो, ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा फोटो लावला जातो, अशा ठिकाणी कुणी जीवा महालेचा लावावा, कुणी शिवा काशीदचा लावावा, बाजीप्रभूचा लावावा. म्हणजे जे लोक जीवावर उदार होऊन हिंदवी स्वराज्यासाठी शिवाजी महाराजावर प्रेम करत होते, त्याचं प्रतीक म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो लावत असताना त्याच्यासोबत एक तरी कुणाचा तर फोटो लावावा अशी मी या वेळी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपण सगळ्या गोष्टीत सगळ्या ठिकाणी सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवितो.